नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला महत्त्वाची बातमी ती म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. लोकसभेचा कार्यकाळ संपत आला आणि संसद संस्थगित करण्यात आली आणि निवडणूक पूर्व आघाडी आणि युतीसाठी बैठका आणि जोर बैठका सुरू होत आहेत. आजचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोडींचा आहे आणि मुंबईमध्ये आज सगळ्याच पक्षांच्या महत्त्वाच्या बैठका होत आहेत. शिवसेनेकडून वरिष्ठांना मातोश्रीवरती बोलावणं धाडण्यात आलंय, तर शरद पवारांकडून आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक आहे, तर मनसेच्या राजगडावर सुद्धा आज पदाधिकाऱ्यांना बैठकीसाठी बोलावणं धाडण्यात आलंय. या तीनही महत्त्वाच्या घडामोडींवर आमचे तीन प्रतिनिधी लक्ष ठेवून आहेत. मातोश्रीवरती लक्ष ठेवून आहेत हेमंत बिर्जे, त्यानंतर सुनील काळे हे आमचे प्रतिनिधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीच्या कव्हरेजसाठी उपस्थित आहेत, तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत. तर या तीनही प्रतिनिधींकडून माहिती घेऊयात आजच्या दिवसाचा अजेंडा काय असणार आहे. मात्र ही तीनही दृश्य जिथे बैठकांचं सत्र सुरू झालंय, आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपापल्या पक्षाची रणनीती ठरवण्यासाठी कुणाला सोबत घ्यायचं, कुणासोबत जायचं या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी जसे पक्षाध्यक्ष आपली भूमिका जाहीर करतील तसंच त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, त्यांचं सुद्धा मत जाणून घेण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसेची महत्त्वाची बैठक. आणि याचीच माहिती घेण्यासाठी आता थेट जाऊयात मातोश्रीवरती काय घडामोडी सुरू आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे आहेत. राष्ट्रवादीच्या गोटात काय चाललंय जाणून घेऊयात सुनील काळेंकडून आणि त्याचबरोबर राजगडावरती काय घडामोडी घडतायत जाणून घेणार आहोत विनायक डावरुंग यांच्याकडून. सुरुवातीला जाऊयात मातोश्रीवरती काय खलबत चालली आहेत, हेमंत काय सांगाल?
श्वेता, मातोश्रीवर ज्या आढावा बैठका आहेत त्या आढावा बैठकाचा सिलसिला अद्यापही सुरू आहे, कारण स्क्रुटिनी आता महत्त्वाची आहे. ती स्क्रुटिनीवर संपूर्णपणे ती कोर कमिटी आहे, uddhav thackeray च्या उपस्थितीत ती कोर कमिटी त्या पद्धतीची स्क्रुटिनी करताना त्यांची संपूर्ण धावपळ होते की काय अशा पद्धतीचं सध्या चित्र आहे. 48 जागांचा आढावा झालेला आहे. युतीच्या संदर्भातला जो फॉर्म्युला 23-25चा तो पोचलेला आहे आणि या फॉर्म्युल्यावरना ज्या जागा महत्त्वाच्या आहेत, ज्या मतदारसंघ महत्त्वाचे आहेत त्या पालघर आणि त्याचबरोबर भिवंडी आणि मित्रपक्षांच्या जागांवरना कुठेतरी युतीमधला तो तिढा आहे आणि विधानसभेचा जो फॉर्म्युला शिवसेना आग्रह धरून बसलेली आहे. आणि संजय राऊतांनी TV9शी सांगतानाच हेच सांगितलं की युतीचा मुख्यमंत्री म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री तुम्ही ठरवा महाराष्ट्रामध्ये, तर भाजपचा पंतप्रधान पदाला उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ आणि त्या पद्धतीने युती होऊ शकते अशा पद्धतीचं त्यांनी सरळ स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी चर्चा आणि त्याचबरोबर 48 जागांवरना लढताना नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे, नेमका त्या मतदारसंघामधला आपली ताकद किती आहे, कुठे आपल्याला लढताना कुठे आपल्याला कमी कमी संपूर्ण ताकद लावावी लागेल, ह्या सगळ्या गोष्टीची कुठेतरी स्क्रुटिनी कमिटी त्या पद्धतीचा आढावा घेताना दिसते. आणि ह्या सर्व गोष्टीवर आता शिवसेना स्वबळावर लढणार की काय अशा पद्धतीचा एकीकडे संजय राऊत सांगताना दिसत आहेत, पण युतीमधला इतर नेते कुठल्याही पद्धतीचं त्या पद्धतीची प्रतिक्रिया देत नाहीये. पण भाजपनेही 48 जागांचा जो आपला ग्राउंड रिपोर्ट आहे तो बनवलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मीडियामधनं एकमेकाला सांगण्याचा प्रयत्न करतायत. हेच सर्व गोष्टीवरनं आता मातोश्रीवर जे भाजपचे ज्येष्ठ नेते येण्याची शक्यता आहे त्यांचं स्वागतही आम्ही करू शकतो, त्या पद्धतीचा विडाही देऊ शकतो अशा पद्धतीचा संजय राऊतांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व गोष्टीवरनं युतीमधला जो संवाद आहे तो अद्यापही सुरू आहे अशा पद्धतीचं सध्या तरी चित्र दिसतंय आणि ह्या स्क्रुटिनी कमिटीमधनं पुढची जो निर्णय होईल तो महत्त्वाचा ठरू शकतो. श्वेता.
बिलकुल हेमंत, आता आपण जाऊयात राष्ट्रवादीच्या गोटात काय चाललंय हे पाहण्यासाठी. सुनील, किती वेळात ही बैठक सुरू होईल किंवा झाली आहे का, कोण कोण उपस्थित आहे आतापर्यंत?
श्वेता, राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत sharad pawar ते काही वेळापूर्वी दाखल झाले आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीला ajit pawar असतील, सुनील तटकरे असतील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील, याबरोबर सर्व जे राष्ट्रवादीचे माजी मंत्री आहेत ते सुद्धा उपस्थित आहेत. छगन भुजबळ सुद्धा या बैठकीला उपस्थित आहे. या बैठकीचा मुख्य विषय म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं mahaaaghadi ची चर्चा रंगते आणि या mahaaaghadi मध्ये मनसेला सुद्धा सहभागी करून घेता येईल का अशा प्रकारची शक्यता अजित पवारांनी व्यक्त केली होती. या शक्यतेवर सुद्धा या बैठकीत चर्चा होईल. त्याचबरोबर लोकसभेचे जे संभाव्य उमेदवार आहेत लोकसभेचे राष्ट्रवादीचे, त्यात सुद्धा याबद्दल चर्चा होईल की जेणेकरून जे विनिंग कॅपेबिलिटीवाले जे उमेदवार आहेत ज्यांना राष्ट्रवादीचा जो आकडा आहे खासदारांचा तो वाढवता येईल आणि जास्तीत जास्त दावेदारी जी आहे केंद्रामध्ये दाखवता येईल अशा प्रकारचं जे व्यूहरचना आहे ते sharad pawar आखताना दिसत आहेत आणि त्यामुळे ही बैठक महत्त्वाची आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून दिल्लीमध्ये सुद्धा 2 दिवस सातत्यानं देशभरातले विरोधी पक्षांचे नेते जे आहेत ते sharad पवारांच्या घरी दाखल झाले होते आणि त्यांनी बैठक केली होती आणि त्यामुळे आता सुद्धा राष्ट्रवादी
अगदी बरोबर. आणि सुनील, थोड्याच वेळात ही बैठक सुरू होईल आणि तेव्हा आपण अपडेट्स घेऊयातच. आता जाऊयात राजगडावरती काय चाललंय हे पाहण्यासाठी. विनायक डावरू आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनायक, raj thackeray राजगडावर आलेत का? कोण कोण मनसेचे पदाधिकारी आलेत? बैठकीला कधी सुरुवात होणार?
हे आपण जर पाहिलं तर raj thackeray राजगडावरती येणार नाहीत, ते पदाधिकारी आहेत, मग कामगार संघटना असतील किंवा महिला पदाधिकारी असतील, काही नेते आहेत, यांची बैठक ही आहे थोड्या वेळातच या ठिकाणी सुरू होणार आहे. अजूनही बैठकीला सुरुवात झालेली नाहीये, परंतु एक महत्वपूर्ण बैठक आहे मनसेची सुद्धा, कारण काल ज्या प्रकारे raj thackeray आणि अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता raj thackeray किंवा मनसेला एक वेगळा पर्याय जो आहे तो म्हणजेच आघाडी, congress किंवा राष्ट्रवादी सोबत जाणं हाच एकमेव पर्याय आहे, किंवा मग मनसेने काही उमेदवार जे आहेत ते लोकसभेसाठी आपण स्वतंत्र दिले जाऊ शकतात. हे दोन पर्याय जे आहेत ते मनसेकडे आहेत आणि त्यासाठीच मनसे आता परिपूर्ण चाचपणी जी आहे ते करते. ग्राउंड लेवलला कार्यकर्त्यांना काय वाटतं किंवा कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचा खल जो आहे तो या बैठकीत होणार आहे आणि त्यासाठी.
बिलकुल बिलकुल, आणि ही सुद्धा महत्वाची बैठक आहे मनसेची आणि पुढील रणनीती.